हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली, नाश्ता पण झाले, गेलो जरा कचरा फेकायला आणि घरात जरा दोन वहिनीशी आले.
झाले हा बरं तब्येत बरं यांची.
एक वहिनी आले. काय बोलता वहिनी? ए छोट्या
बुबू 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 बुबू.
काय? हा आणि शंभी, ए शंभी काय काय ना लिलीच्या बस खेळत. आणि आतमध्ये वहिनी जरा कामाला लावले आम्ही जरा भांडी असतात, मग भांडी असायला आल्यावर
मग
तशी भांडी जास्त नव्हती वहिनी, भांडी जास्त नाही. काल रात्री नाही धावली, काल दुपारी धावलेली ना, काल दुपारी भांडी धावलेली, त्यानंतर ते सगळे.
हा, अरे काल आलं विसरलो मी.
हो दुपारी परवा दिवशी काय दुपारी धावली, रात्री बी त्यांची सगळी पोपटी उपटीची ती धावली.
हो गे,
मी कालची कुठं कोण?
मी घरी होतो ना. मी काय ना घरी येतो माहिती घरी.
हां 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 काहीच आता इथं आल्यावर पप्पांच्या इथं जेवायला बाई. आणि जेवायला इकडे मस्त आहे, काय माहिती का, मुगाची डाळ भात भजी पापड आणि लोणचा. सगळी जेवायला बसले. हॅलो, याला मी रास मारले एक दिवस, रास बेकार.
बाबा बघ झाला.
तू बघ फक्त. आणि संध्याकाळी तोंडाला यायला
मग संध्याकाळी यायला तोंडाला सोरालाच लागले, लय मस्ती करते इथं पण.
तोंडऱ्याला लय मस्ती करतो ना तोंडऱ्याला.
मग
तू तू जेवायला बसले, मी पण जेवतो आता, तुम्ही बी जेवून घ्या. गाईज मी आता आश्चर्य झालं असाल, अरे मगाशी तर वेगळा असेल, आता वेगळा. तर गाईज केसा कापल्यान आणि थोडंसं भारी दिसतो आज. चाललं भाई आता कॉलेजला, कारण कॉलेजमध्ये एक इव्हेंट आहे मस्त आहे की क्रिसमसचा काही इव्हेंट आहे, चाललं तिकडं, मजा करू भाई. बाकी तुम्हाला लुक नंतर कसं असतं, आज जाम भारी दिसणार आहे मी. तर कसं दिसतं सांगतो, इथं दिसतं का तुम्हाला? नाही सर, त्याच्यावर अजून जॅकेट आहे, जॅकेट बघा इथं पडलं आहे, हा जॅकेट आहे. तर असं दिसतो सध्या थोडंसं, आरसा इग्नोर करा भाई. पहिल्यांदा भाई घातली अशी बॅगी बॅगी घालत नाही मी गावा मी हो मी थोडासा आरसा जरा समजून घ्या. तर बाकी तुम्हाला दाखवून कसं दिसतं नंतर. अजून तयार नाही करत, तयारी करतो आणि जातो मग डबल नेरूळला कॉलेजला. तर तिकडे गेल्यावरच भेटू, मजा आहे भाई जाम, दाखवेन तुम्हाला. तर तिकडे जाऊ चला. काहीच बघू शकतात तुमचा हा ब्लॉगर कसा दिसतो, ब्लॉगर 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 आरसा शी किती घाण आहे भाई, जाऊ दे पुसत ना. तेच ओव्हरऑल लुक असा आहे माझा, कसा दिसतो कसं दिसतो होय, कसं दिसतो भारी ना.
बाई असा दिसतो, असं हां असा बघू शकतात. नंतर दाखवून कोणते राहतो फोन देऊन कसा दिसतो. तर आता तयारी झाले आणि निघता जायला.
The next day.
I hope तुम्ही सगळे बरे असाल. चाबी गाडी खोय किती जा रे गाडी धोर आता म्हणजे की तर बरे असाल तुम्ही. Good morning. आंघोळ ना केली कारण की गाडी धावत होतो. ही दोन्ही गाड्या, ती गाडी मागली पकली मोठीवाली, दुसरी मागलेली, दुसरी एक गाडी आली. काहीच थांबा जरा, टेम्पो भरली जस्ट. म्हणजे पहिले गाडी धावत होतो दोन्ही, स्कूटी आणि मोठी गाडी. मोठी गाडी एवढी बेकार मागलेली ना, तर आता स्कूटी तो घेऊन चालला कारण गाडी आली टेम्पो ती भरली तर स्कूटी घेऊन चालला, तर दुसरी गाडी आली. थांबा जरा, भेटतो तुम्हाला. काही अजून एक गाडीचं पाण्याला ती पण भरली. आणि आता मी भाई शॅम्पू मस्त करून ठेवले कारण गाडी धावायला. इथं स्कूटी लावलेली, स्कूटी धावासाठी. मोठी गाडी एवढी बेकार मागलेली ना, एवढी बेकार धुलीन मागलेली, खूप बेकार. त्यांनी फिरवली ना, तर धावता दोन्ही गाड्या. ते एक गाडी तो घेऊन गेले, इथं ही धावता, तो आल्यावरती धावीन. तर ही तर धावून घेता पहिला. मी आता फोन ठेवू कुठं, मला फुल व्ह्यू द्यायला फोन ठेवू कुठं, फोन ठेवू कुठं, त्याच्या जुगाडवर त्यांना फोन ठेवतो कुठे. धावल्या दोन्ही गाड्या. आणि क्लासला फोन पडला होता, म्हणजे काय आला मी थोडासा जुगाड केला इथे ठेवलेला, ती सलाईच पडली, फोनच पडला डायरेक्ट. झाल्या दोन्ही गाड्या धुवून झाल्या. पाईप गुंडलतो, आंघोळ करतो, झाड बाहेर करतो. झाल्या फेसवनला जरा काम आहे, आला बँकेने तुला काय नाही, गाडी बिडी धावली मस्त आहे की दोन्ही, बस एवढाच, दुसरं काय नाही. आंघोळ करतो, फायर गुंडालतो, बस झाला. मग आंघोळ पण सारखं सारखं त्याच चालत भाई आंघोळ करायला, बस काटाळा आला. मी काय माहिती लास्टला पाणी मारलं आणि इकडे स्कूटी होत्या साईडशी, त्या साईडशी या साईडला मारला, इथं होता फोन, डायरेक्ट फोनावर पाणी कचक्यान फोन खाली. तर बस आंघोळ केल्या भेटता आता. बस आता इथं आलं घरावर आणि वरती टाकीचं काम करायचं आता. इथे ते बांधायला घेतलं ते वरती आणि माल चढवले, तो म्हणजे थोडासा तर अंगावर देऊन चढवले, कमी चढले. तर आपला जो मेस्त्री आहे त्याने मोजले वाटतं आणि मी मोजले कमी वाटतं, तर त्यानंतर डबल सांगायला चढवा, बोलतो मच्छी मारणे कुठं बुलाय का. तर चाललंय असंच, बघू इकडं काय चाललंय आता, याचं काय चाललंय गवताचं, तर बघू त्याचं काय चाललंय. बंद इट माल वाचले म्हणून चाललं. आता पण झालं इकडं, ते साईडचं दोन्ही उचललं. गरम होतं भाई आज, आज म्हणजे टी शर्ट शर्टमध्ये गरम होतो ना जाम. सगळं बाकी सेंटरिंग कोणचं ठेवले सगळी आपलीच आहे भाई, सब सेंटरिंग आपलं नाही आहे, आपली सेंटरिंग आपली स्वतःची. येस गावात बोलो मॅडम जी, आपले धूल पे सवार हो. काय बनवणार मॅडम जी? मॅडम जी क्या बना रहे हो? कोलबी. येस गाईज, न्यू कोलबी इन मार्केट, शिंगांची सारखी कोलबी. मम्मी पप्पाचा घरांना आजचा किती दिवस? पाचवा दिवस. तो आज हमने किया बहुत कुछ काम, पर दिखाया कुछ नहीं. काहीच बघा भांडी घासल्या मस्त की मी ती घसन उद्या ना रातची बाई, उद्या ना रातचे घसन ती. बहुत काम किया गाइस हमने आज. दादा ने झाड़ू किया, लादू लादू दादाने झाडू झाडू पुसली, दादानी झाडू काय हा झाडू मारली, लादी पुसली, दुसरा काय केला बस. मिनी भांडी असली, दोन फेऱ्या गाडी भरली, दोन फेऱ्या, एक फेऱ्या दादानी भरली, एक फेऱ्या मिनी दादानी भरली. काम काय केलं? हां, काम केलं, घरा फिरावं गेलो, पेसवनला गेलो सकाळी. ते किट्टीचा खायला आणलं. मला बँकिंग काम होतं एक, तुम्हाला सांगितलं मी काय काम होतं ना, काम होतं तेवढंच माहिती आहे. आणि दुसरं काय केलं रे, जेवलो, मग काहीतरी केलं ना, घरावरच गेलतो भाई. तिकडं होतं बऱ्याचसं घरावर, तर तिकडं थोडासा सांगितलं आहे ना कसा काय काम आहे, कारण की मटेरियल सगळं संपशी आले. पप्पाला फोन केला मटेरियलसाठी, पप्पाकडेच नंबर ना सगळ्यांचं, कोणचा काय कोणचा. तर मग पप्पा सांगला असं असं मटेरियल कमी पडतं, एवढं एवढं मटेरियल सांगा, मटेरियल सांगा. तर पप्पाने सांगितलं, बस दुसरा काय ना. आता जेवले खावले ना, बसला इथं ना, त्या शिंगा ठेवल्या, शिंगा खाऊन बघू पुढचा प्लॅन काय.
ही टाकतो मी काय टाकू?
गाईज या कातोऱ्यांचा फोन आले, सॉरी, एक ही कातोरी ना आमची आई सुंदरी, दाखवा आमच्या आईसला एकदा.
नालायक नालायक कातून पप्पा
कुत्री नाही, सुंदरी सुंदरी दाखव ना. अरे मम्मी नीट नीट दाखव ना आमच्या मम्मीला.
दाखव रे मम्मी, दाखव बघ.
बघ बघ कशी,
बसून राहा. बघ कशी दिसतं बघ मी.
वा खूप छान,
भारी ना. हा मग
परम सुंदरी.
काय करू?
हे कातोरी कुठचे आणले,
इथे गवळी वाटतंय.
कुठं गावली?
मी गवळी इथं पडली ती घालते.
तुम्ही परल्या गोष्टी लवकर उचलता रे.
तुला बी जसं उचलले तसं.
बघ ना, प परल्या गोष्टी लवकर उचलता
फिरव तुझ्या काही कॅमेरा फिरव.
ना. मी त्या मीना स्नॅपचा मेसेज.
तू बी तसंच.
जेवली का?
आता जेवण आलो.
काय जेवली?
अं, पनीर मसाला, एक चणा कोबी,
आ हा,
अं, डाळ भात,
येस अँड और
चपाती, मिरची भजे,
और
खीर आणि सलाड.
मजा अरे तुमची रास काय बी खाता इथं. आम्ही मी आज का घाला माहिती आहे का, बघर आमटी. येस.
बाई का
आता तुला माहित आहे मी या याला खत नाही या गुरुवारी मार्गशीर्ष मध्ये मांडलेला असल्या
भाजी मग जेवायला मला नाही त्याला आहे ना.
ना. आईच रोज बनवू का काय? मी बोललो जाऊ दे बनव बनवते काय बघार ना आमटी खाली, मग बघार ना आमटी.
मग हर्षू नाही खाला.
हर्षूने बघ इथं पाकिट थांब तुला, हर्षूने बघ एक एक चायनीज परले एक खाला.
हम्म तो त्याच नेल तो का बघा आपल्याला खायचा.
तुला माहिती आहे तिथं मान देव मांडले असलं मी खाईत ना.
मग सगळं
हम्म
मग केवल तर बरा आहेस.
बरा बोलून चालाचा
उद्या कॉलेजला का?
आहे पण जाईन, पोस्टिंग आहे, कॉलेज नाही पोस्टिंग आहे.
असं आहे का?
दहा ते दोन. यो जाऊन दे ना म्हणा कॉलेजातल्या, लगेच लढतो मम्मी.
ओके ओके. भाव्या त्याला तो ह ना घरा, तू जा ना कॉलेजला.
तो तो का बोलतो माहिती आहे का मम्मी?
तर
हा कोण चमकतो, फ्लॅश चमकतो का फोन मध्ये? फ्लॅश चमकतो.
दोन दिवस लगातार कॉलेजला गेले नाही येत तर रातचे. पहिले दिवस गेला सहा वाजता आला.
मग सुटल दवाच आहे ना माणूस.
हा ना, दुसरे दिवस चारला गेला, रातच्या अकराला आला. चारला ना दोनला गेला ना अकराला आला.
मग तो असा रोज पाचला पाच साडेपाच पोस्टिंग असल्यावर.
हा मग इथं का रोज मी एकटेच बाटलं भरत राव.
चिराकले चिराकले तर मम्मी
बाटलं भरायचं, लगे घरावर जायचं, लगे ही कुत्री भुकत राहील, लगे इकडे यायचं, परत तिकडे जायचं.
जरी अरे मम्मी तरी मी आज ना गेलो,
मग तो ठेव त्याला घरात, नको पाठवू कॉलेजला.
मग आज पाठवला ना तुला.
त्या तेराच्या दिवशी ना गेलो.
मग उद्या जाऊ दे का कॉलेजला?
मग परवा मी जाईल कुठं तरी तानवाराला.
जा मग.
हा.
पप्पा कसं बघतो बघ. काय बोलता शेठ?
ते नाक म्हणजे नाकाला खायला ते
काय बोलता बोला.
बोल.
खोकला आला वाटतं
नाही, नाकाला घालायचं मला.
खोकला आले.
अजून?
ना खोकला आला.
नाही रे.
मग काय आले
अरे असा खोकला आला.
मला सर्दी आली.
तुला? ते बारा महिने होती ना, होती जास्त.
तिकडे पाऊस उठून झाले.
हा.
दीडा बारा महिने सर्दी होती ना.
इटा येणार आहेत का?
हो. नाही तीन.
किती वाजता?
आठला.
हा मग लवकरच म्हणजे आठलाच.
त्याला साडेबारा हजार रुपये दे त्याला.
बाव्या
हा दोन.
हा बाय.
बाव्या, ब्लॉग चालतो ना?
हा हा
पाण्याची गाडी.
या तुझी या तुझ्या कंप्लेंट करायसाठी फोन घेतला का?
येतं गाडी भराची.
माहित आहे म्हणा.
कंप्लेंट करतो तुझी मम्मी पप्पा जवळ.
करू दे आता काय.
कंप्लेंट झाला, एकटाच काटाला येतो पार.
सात
ब्लॉग चालू आहे.
सात.
फेकून द्या पहिला, फेकून
तिला फेकू जाऊ.
द्या. सो गाईज काय ना, आता झोपतो मी पण, आथरून आता त्यांचा व्हिडिओ कॉल थोडासा बोलतो यांशी. कसं बघतो पप्पा, बघतो.
बोल.
तुम्ही
सो गाईज करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड.
चष्मा भेटला तुमचा?
कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
माझा लवकर.
मग तुम्ही बघायला लागो कोणी टेप लावत होता.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.
अरे पाऊस बघत नसेल त्यांची कामं.